श्री संत गजानन महाराज जन्माने पावन झालेल्या डिगोरे गावामध्ये श्री संत गजानन महाराज प्रकट दिन टाळ मृदुंगाच्या गजरात संपन्न झाला. दरम्यान या उत्साहात श्री संत गजानन महाराज प्रतिमा मिरवणुकीत मांडव डहाळे कलश व ध्येयपूर्ती वारकरी संप्रदाय शिक्षण संस्था भव्य दिव्य दिंडी सोहळा प्रेक्षणीय ठरला. त्यानंतर श्री सत्यनारायण महापूजा व हरिकीर्तनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
यशोदेचा घड्याळ काना बाई ग, गोऱ्या करतो गळा काही. यशोदेच्या घड्याळ काना बाई ग, गोऱ्या करतो गळा बजाजा काही ग. यशोदे.
संत गजानन महाराज अवतार कोणाचा आहे? दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्याओ, त्यांचा अवतार आहे. आता दत्त प्रभू हे कोणाचे अवतार आहे? ब्रह्म विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले. दत्तप्रभू अवतार कोणाचा आहे? ब्रह्म विष्णू महेश म्हणजे भगवान शंकरांचा अवतार आहे. आणि साक्षात भगवान शंकराने आपल्या डोक्यावरती काय धारण केलंय? कधी बघितलं का तुम्ही? हा, तुमचं लक्ष. पांडुरंगाने आपल्या डोक्यावरती काय धारण केल्यावरती? शिवलिंग. आणि कारण शंकर आणि पांडुरंग याच्यामध्ये भेदभाव आपण करायचा नाही. दोघे देव एक पाही आणि तया ऐक्या दुवे नाही. आणि म्हणून या ठिकाणी आलात, देव आणि संत वेगळे नाही, देव ते संत, संत ते देव आणि निमित्त त्या प्रतिमा, निमित्त मात्र वेगळं आहे. आता गजानन महाराज या ठिकाणी आले, पण रात्रंदिवस त्यांनी कोणतं भजन केलं? गण गण गणात गोते, गण गण गणात गोते. हा नवक्षरी मंत्राचा जप त्यांनी केला. पण लक्षामध्ये घ्या, आपण नेहमी म्हणतो गण गण गणात गोते, पण याचा अर्थ माहिती का? पहिला गण म्हणजे जीव आहे. जीव म्हणजे कोण? तुम्ही आम्ही लोक. दुसरा गण म्हणजे शिव आहे. शिव म्हणजे कोण? साक्षात भगवान परमात्मा. गण गण गणात म्हणजे काय? आपल्या हृदयामध्ये आहे. आणि गोते म्हणजे बघा, एवढा मोठा भगवान परमात्मा त्या जीवाने कुठे बघितला पाहिजे? आपल्या हृदयामध्ये. साक्षात कोण असं सांगताय? गजानन महाराज सांगतात. आणि म्हणून संत या ठिकाणी आले हेच करण्याकरता का देव वेगळे नाही, देवांमध्ये भेदभावही आपण करायचा नाही. आणि म्हणून या ठिकाणी.